नमस्कार मंडळी, कशा आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मस्त असाल, बरोबर ना? चला तर मग हेल्थ इन्शुरन्स का घ्यायचा बरं? हेल्थ इन्शुरन्सची काय गरज आहे? का गरजेचा वाटतो तो आणि घेतलाच पाहिजे का? काय गरजच आहे का? आणि तो कधी घेतला पाहिजे, कुठून घेतला पाहिजे, कसा घेतला पाहिजे, कोणाकडून घेतला पाहिजे, त्याच्यामध्ये काय काय बेनिफिट्स आहेत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्की भेटणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. थोडासा लॉंग होईल व्हिडिओ, पण तुम्हाला त्याबद्दल थोडीफार तरी माहिती मिळेल. जो तुम्ही हेल्थ इन्शुरन्स घेणार असाल तर किंवा घेतला असेल तर तुमच्या पॉलिसीमध्ये ह्या ह्या पॉईंट्स गोष्टी आहेत का, त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. ठीक आहे, छोटासा इंट्रो देते मी माझं. मी 10 वर्षापासून हॉस्पिटलमध्ये ॲज अ TPA coordinator म्हणून जॉब करते. मला डेली बेसिसवर मेडिक्लेम इन्शुरन्सच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सॉल्व कराव्या लागतात. ज्या काही पेशंटच्या क्वेरी आहेत कॅशलेस रिगार्डिंग किंवा cashless processing, hospital tie up, empanelment, ज्या काही ॲडमिशनपासून ते डिस्चार्जपर्यंत पेशंटच्या ज्या ज्या प्रोसिजर होतात, ज्या ज्या गोष्टी होतात डेली वर्कआउटमध्ये, त्या सगळ्या आता मला माहीत झालेल्या आहे. तर त्याच्यामध्ये मला असं जाणवतं की पेशंटकडे बऱ्याच वेळा इन्शुरन्स हा नसतोच. आमच्या हॉस्पिटलमध्ये 2 डिपार्टमेंट असतात किंवा तुम्ही कोणत्याही हॉस्पिटलमध्ये गेला तर त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल, एक असतं TPA desk department आणि बिलिंग डिपार्टमेंट, बरोबर? तर कॅश पेशंटचे जे पेशंट असतात, म्हणजे कॅश बिलिंग ज्यांचं होतं, ज्यांच्याकडे हेल्थ इन्शुरन्स नसतो, तर त्यांचं बिल हे मेन काउंटरला होतं, रिसेप्शन काउंटरला होतं, त्याला कॅश बिलिंग असं म्हणतात. त्याच्यामध्ये जवळपास थोडंफार तरी आता चेंजेस व्हायला लागले आहेत. लोकांना कोरोनानंतर अवेअरनेस आलेला आहे की हेल्थ इन्शुरन्स घेतला पाहिजे आणि म्हणून लोकांचा एक चांगलाच कल हेल्थ इन्शुरन्स घेण्यामागे चालू झालेला आहे. तुम्ही पाहिलंच असेल बघा, बऱ्याच वेळास हॉस्पिटलमध्ये अचानक तुम्ही हॉस्पिटलमध्ये जाता, तुम्हाला सर्दी खोकला होतो किंवा साधारण आजार होतात, तब्येत आहे खराब होणार, आजारी पडणार, छोट्या मोठ्या गोष्टी ह्या होतच असतात. त्यामुळे तुम्ही हॉस्पिटलमध्ये जाता किंवा OPDला जाता. एखादं तुमचं फॅमिली डॉक्टर असेल तर तुम्ही त्यांच्याकडे जाता, त्यांच्याकडून साधारण ट्रीटमेंट घेता, सर्दी खोकला ताप, त्याच्यावर तुम्ही 2-3 दिवसात बरे होता किंवा तुमच्या डॉक्टर तुम्हाला सजेस्ट करतात की तुम्ही एखादं CBC करा किंवा एखादं प्लेटलेट काउंट करा, काही डेंग्यूची लक्षणं असतील किंवा चिकनगुनिया असेल किंवा कोरोना असेल, काहीही जे काही रिलेटेड लॅब टेस्ट आहेत त्या तुम्हाला करायला सांगतात, बरोबर? त्याच्यानंतर मग तुम्ही त्या टेस्ट करता आणि त्याच्यामध्ये काहीतरी डायग्नोसिस होतं. डॉक्टर मग तुम्हाला म्हणतात की तुम्हाला 3-4 दिवस ना ॲडमिट व्हावं लागेल, तुम्हाला ट्रीटमेंटची गरज आहे, IV तुम्हाला द्यायचं आहे, त्याच्यामुळे तुम्ही हॉस्पिटलमध्ये या, ट्रीटमेंट घ्या, बरोबर? मग तुम्हाला काय करायचं आहे, हॉस्पिटलमध्ये जाऊन ट्रीटमेंट घ्यायची, तुम्हाला मात्र बरं व्हायचं आहे, पण त्या केसमध्ये आपल्याकडे हेल्थ इन्शुरन्स आहे का, ह्या गोष्टी तिथून सुरू होतात.
मग तुमच्याकडे हेल्थ इन्शुरन्स असेल तर तुम्हाला मग एकदम छान वाटतं, चला इन्शुरन्स आहे, त्यामुळं जे काय हॉस्पिटलला पैसे भरायचे त्याची जबाबदारी इन्शुरन्स कंपनी घेते आणि तुम्हाला एक वेगळाच रिलीफ मिळतो. म्हणजे आजार तर आहेच तुम्हाला, तो तुम्हाला बरा करायचाच आहे, डॉक्टर ते ट्रीटमेंट देणारच आहे, पण तुमच्याकडे इन्शुरन्स आहे या गोष्टीनेच तुम्ही निम्मे बरे होता आणि तुम्हाला एक वेगळाच रिलीफ मिळतो. परंतु त्याच विरुद्ध जर तुम्हाला ॲडमिशन करताना थोडेफार पैसे भरावे लागले, तुम्हाला एक ॲडव्हान्स मागितला, ज्यावेळेस तुमच्याकडे इन्शुरन्स नसतो त्यावेळेस तुम्हाला पहिले हॉस्पिटलमध्ये पेड करावे लागतात, आधी पैसे द्यावे लागतात, 5,000 10,000, जशी तुमची ट्रीटमेंट आहे ॲडव्हान्स हा भरावा लागतो. त्यावेळेस इमर्जन्सीमध्ये तुमच्याकडे पैसे असतील नसतील काही सांगता येत नाही, म्हणून तुम्हाला हेल्थ इन्शुरन्स घेणं खूप गरजेचं आहे. आणि त्यावेळेसच आपल्याला समजतं की इन्शुरन्स गरजेचा आहे. कारण बऱ्याच वेळा काय होतं ना, आपण त्या गोष्टींना टाळतो, काय गरज आहे इन्शुरन्स घ्यायची आणि काय होतंय मला, मी कुठं आजारी पडणार आहे. पण कधीतरी अमुक अमुक पेशंट किंवा जवळचा व्यक्ती, त्याचं एन्जिओग्राफी करायची असती, नातेवाईक म्हणा किंवा जवळची व्यक्ती म्हणा, त्यांचा ॲक्सिडेंट झालेला आहे, पण त्यांच्याकडे हेल्थ इन्शुरन्स होता म्हणून ते त्यांची ट्रीटमेंट चांगल्यापैकी चांगल्या हॉस्पिटलमध्ये चांगल्या डॉक्टरांच्या अंडर चांगल्या ठिकाणी करू शकले आणि ते वाचले, बरोबर. त्यामुळं हेल्थ इन्शुरन्स हा अगदी मनाला समाधान करणारा पार्ट आहे. तो तुम्ही टाळताय, पण ते खरंच टाळू नका, कारण ते अजिबात उपयोगाचं नाही आहे. बऱ्याच वेळा शनिवार रविवार बघा, आपण शहरातले लोक बऱ्याचदा बाहेर फिरायला जातात, पैसे वेस्ट करतात, शॉपिंग करतात आणि या छोट्या छोट्या गोष्टी घ्यायच्या म्हटलं की त्यांना अरे बापरे एवढा मोठा हप्ता आणि कशाला आणि काय आणि काय गरज आहे आणि नक्की आपण आजारी पडू का, गरजेचं आहे का? साधारण किती हप्ता लागतो? साधारण तिघंजणं तुम्ही राहताय, मुलगा, तुमची वाईफ आणि तुम्ही, साधारण कमीत कमी 18 ते 20 हजारामध्ये तुम्हाला हप्ता येतो. मग तो पूर्ण वर्षाचा आहे. तुम्ही वर्षभर थोडेफार तरी पैसे सेव्ह ठेवू शकता, थोडेफार बाजूला पैसे काढू शकता, त्यातून तुम्हाला एक चांगली रक्कम तयार होईल आणि तुम्ही तुमचे हेल्थ इन्शुरन्सचे प्रीमियम मॅनेज करू शकता. तर जास्त विचार करत बसू नका. तुमचा जवळचा एखादा एजंट असेल किंवा ऑनलाईन तुम्हाला जमतंय समजतंय, ऑनलाईन साईट्स तुम्हाला माहीत असतील तर पटकन वेळ न घालता ह्या वर्षी तरी तुम्ही हेल्थ इन्शुरन्स नक्की घ्या. कळतंय? आता दुसरी गोष्ट, हेल्थ इन्शुरन्स कधी घेतला पाहिजे? मी तर म्हणते तुमचं आता उभारीचं वय, वाढतं वय, तुम्ही जाम तरुण आहात, एकदम तुमच्या म्हणजे रक्त सळसळतंय तुमचं, तुमचं जस्ट आता कॉलेज झालेलं आहे, तुम्ही वर्किंग आहात. आता तुम्ही समजा मुलगा आहात तर तुमचं कंपनीचं जे काही इन्शुरन्स आहे ते तुम्ही चालू ठेवणार, कंपनी तुम्हाला बॅकअप देते म्हणून तुमच्या आईवडिलांनाही तुम्ही त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. पण तुम्हाला एक सांगू का, तुम्ही पर्सनल हेल्थ इन्शुरन्स पण एक काढून घ्या, कारण कधी जॉब जाईल, कधी स्विच कराल तुम्ही काही सांगता येत नाही. त्यामुळे पर्सनल हेल्थ इन्शुरन्स काढून घ्या. आणि कधी घ्यायचा? तुम्ही तरुण आहात, तुम्हाला एक दुसरे जे काय बाकीचे आजार आहे ना, म्हणजे शुगर झालं, डायबिटीज झालं, मुतखडा झालं, ॲपेंडेक्टॉमी झालं किंवा दुसरे जे नवीन नवीन तयार होणारे आजार आहेत त्यापासून तुम्हाला धोका कमी असतो. कारण तुमचं वय उभारी घेणारं असतं, तुम्ही फिट असता, बॉडी तुमची फिट असते. तुमचं वय काय एक साधारण 20 ते एक 30च्या दरम्यान असाल तुम्ही, बरोबर? एक अंदाजे, लग्न व्हायच्या आधीची गोष्ट सांगते मी, लग्नानंतर ते इझिली तुम्ही करताच, पण आईवडिलांसाठी आणि तुम्ही हे हेल्थ इन्शुरन्स तुम्ही काढून घ्या. कारण कसं होतं ना, एकदा तुमचं वय निघून गेलं ना, प्रीमियमची रक्कमही वाढते, मला वाढता आजाराचा धोकाही वाढतो आणि खूप टेन्शन येतं की आता काय करायचं बाबा आपण. हां, आणि आता दुसरं, तुम्ही हेल्थ इन्शुरन्स घ्यायचं ठरवलं आहे, तुमचं वय पण बसतंय, तुम्हाला प्रीमियम मॅनेजही होणार आहे. आता तिसरं, हेल्थ इन्शुरन्स कुठून घ्यायचा? तुमच्या जवळचा कोणी नातेवाईक असेल, तो एजंट असेल, त्याला चांगल्या प्रकारे माहिती आहे, पॉलिसीचे सगळ्या गोष्टी त्याला माहिती आहे, त्यांनी भरपूर सारे क्लेम सेटल केलेले आहेत, त्याच्याकडे भरपूर साऱ्या कंपन्या आहेत, बेनिफिट चांगले आहेत, तो तुमच्या माहितीतला आहे, अशा व्यक्तीकडून तुम्ही इन्शुरन्स घेऊ शकता. म्हणजे काय होतं, तुम्हाला तो वेळोवेळी गाईड करतो, तुम्हाला जे काही तुम्ही राहता त्या हॉस्पिटल, जवळपासच्या हॉस्पिटलमध्ये ती पॉलिसी चालू आहे का, नेटवर्क हॉस्पिटलमध्ये ती पॉलिसी येते का, कॅशलेस बेनिफिट आहे का, ह्या गोष्टी त्यांना माहीत असतात. त्याच्यामुळं तुम्ही जे काही जवळचे एजंट असतील ना, तर त्यांच्याकडून पॉलिसी घ्या. ठीक आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला जर समजा ऑनलाईन नॉलेज आहे बाबा, ऑनलाईन policybazaar.com किंवा बऱ्याचशा साईट्स असतात ज्या काही इन्शुरन्स कंपनी आहेत, म्हणजे ICICI Lombard झालं, HDFC Ergo झालं, केअर हेल्थ झालं, स्टार हेल्थ झालं, निवा बुपा झालं, चोलामंडलम झालं, बऱ्याचशा इन्शुरन्स कंपन्या ह्या ऑनलाईनसुद्धा पॉलिसी काढून देतात. त्यामुळं तुम्हाला ऑनलाईन जर जमत असेल तुम्ही ऑनलाईनसुद्धा जाऊ शकता. पण तुम्ही इन्शुरन्स घेणं खूप गरजेचं आहे. कारण कसं होतं, एकदा वय वाढत गेले ना, तुम्हाला असे आजार पण चिटकते जातात आणि तुमचं बॉडी जसे जसे वय वाढते तसे बॉडीचे किंवा वयाचं आपण म्हणजे काही कधी होईल ना काही सांगू शकत नाही, कधी इमर्जन्सी येईल ना काही सांगू शकत नाही. आपली मुलं, आपले घरचे, आपली वाईफ, आपले आईवडील, त्यांना आपण प्रोटेक्ट करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळं तुमच्याकडे आत्ता वेळ आहे आणि तुम्ही जर इन्शुरन्स घेतला नसेल तर लवकरात लवकर हेल्थ इन्शुरन्स काढून घ्या. या वर्षी तरी तुम्ही हे नक्की कराल, बरोबर ना? व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझ्या इन्स्टावरती पण तुम्ही जाऊ शकता, माझ्या फेसबुकवरती पण तुम्हाला भरपूर सारे एंटरटेनिंग व्हिडिओ मिळतील, तेही तुम्ही फॉलो करू शकता. मला माझा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल मला तुम्ही नक्कीच कमेंट करा आणि तुमचे नातेवाईक, तुमचे फ्रेंड सर्कल त्यांनाही शेअर करा. हेल्थ इन्शुरन्स काढण्याबाबत मला खूपच त्याबद्दल म्हणजे असं वाटतं की सगळ्यांनी हेल्थ इन्शुरन्स काढलाच पाहिजे. अगदी नोकरवर्ग असू दे, व्यावसायिक असू दे, शेतकरी असू दे, अगदी जे काही जे माझे म्हणजे जवळचे आहेत, भारतातले झाले, कुठलेही झाले, प्रत्येकाने हेल्थ इन्शुरन्स काढला पाहिजे. हीच माझ्या व्हिडिओमार्फत मला असं वाटतं, म्हणून हा चॅनल चालू केलेला आहे आणि लोकांना त्याबद्दल अवेअरनेस असावा त्यासाठी हा व्हिडिओ आहे. ठीक आहे, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि भेटूया लवकरच नवीन टॉपिक घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.